एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय, याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल, यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
Incoming voice call.
मामा, अं, कर्जमाफीच्या ह्याच्यावरनं भरपूर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, त्याकडे कसं बघता?
मी आजच अजून खात अजून मी चार्ज पण घेतलेला, मला अजून कसलीही माहिती घेतलेली नाही. आणि कर्जमाफीचा जो विषय आहे त्या बाबतीमध्ये जो कुठला जो विषय असेल, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही मंडळी योग्य ती निर्णय घेतील. आणि अजून मी चार्ज घेतलेला नाही, त्यात मला अजून कुठल्याही प्रकारची मी माहिती घेतलेली नाही आणि माहिती घेतल्यानंतर निश्चित प्रकारे मी आपणाशी बोलेन.